तीच सावित्री आज जगाची शिलेदार. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या मित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्या समोर भारतातील पहिल्या शिक्षिका, विद्येची जननी, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी काही दोन शब्द सांगत आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐका, ही माझी नम्र विनंती. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांना माझे त्रिवार वंदन. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील असे होते. वयाच्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह थोर समाजसुधारक ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. त्या काली स्त्रियांनी शिक्षण घेणे महापाप मानले जाई. अशा परिस्थितीत ही ज्योतिबांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले. महात्मा फुले व ज्योतिबांनी 1848 मध्ये मुलींची पहिली शाळा पुण्यात सुरू केली. त्यांच्या या क्रांतिकारी निर्णयाला लोकांनी तीव्र विरोध केला, पण त्या डगमगल्या नाही. सावित्रीबाई शाळेत शिकवायला जात असताना लोक त्यांच्यावर शेण, चिखल व दगड फेकत असत, तरीही त्यांनी आपले कार्य खंबीरपणे सुरूच ठेवले. सावित्रीबाईंनी गोरगरीब, विधवा व अनाथांना आधार दिला. बालविवाह, सती, वेश्यावपण अशा अनेक रूढ प्रथांना त्यांनी विरोध केला. त्यांनी स्त्रियांना साक्षर व्हा, निर्भर व्हा असा संदेश दिला. त्यांनी काव्य फुले पाऊल कशी सुखद रत्नाकर सारखे काव्य संग्रह लिहून समाजाला जागृत करण्याचे प्रयत्न केले. 10 मार्च 1897 साली सावित्रीबाईंचे निधन झाले. अशा सावित्रीबाई फुले या देशापुढे एक आदर्श आहे. आज स्त्री प्रत्येक क्षेत्रात प्रगतीपथावर आहे ते सावित्रीबाईमुळे. अशा या ज्ञानज्योती सावित्री, अशा या ज्ञानज्योतीस, क्रांतीज्योतीस माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपत आहे. जय हिंद.